उरण नगरपालिकेची बांधण्यात आलेली नाविन्य इमारत ही सुंदर आहे असे उद्गार उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काढले. उद्घाटन इमारतीचे उद्घाटन कार्यक्रमात त्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. नवीन इमारतीने आता मच्छीमार बांधवांकरिता चांगली व्यवस्था करण्यात आली आहे. मच्छीमार बांधवांच्या समस्या आता निकाली लागल्या असे सुद्धा यावेळी स्पष्ट केले. नवीन इमारत पाहून देवेंद्र फडणवीस यांनी महेश बाडलिंग यांचे सुद्धा अभिनंदन केले आहे.
मी महेशजींचं अतिशय मनापासून अभिनंदन करेन. उरण नगरपालिकेची इमारत मी आता स्वतः जाऊन बघितली, अतिशय सुंदर अशा प्रकारची इमारत त्यांनी तयार केलेली आहे. आणि महेशजी, नगरपालिका जरी क वर्गाची असली तरी इमारत ए प्लस वर्गाची झालेली आहे, हे मात्र या ठिकाणी मी सांगेन. खरं म्हणजे आम्ही अनेक ठिकाणी निधी देतो, पण त्याचा सदुपयोग हा करणारे कमी लोक असतात. महेशजींनी स्वतः लक्ष घालून ती कशी असली पाहिजे, त्यात काय सुविधा असल्या पाहिजेत, आणि हे सगळं करताना त्यांचं डोकं बरोबर चालतं. त्यांनी त्या ठिकाणी बँकेकरता जागा ठेवली आणि बँक त्या ठिकाणी आणली, शासकीय कार्यालय आणलं, म्हणजे सेल्फ सस्टेनिंग अशा प्रकारची इमारत की ज्या इमारतीतनं नगरपालिकेला पन्नास लाख रुपये उत्पन्न मिळेल अशा प्रकारचं एक अतिशय चांगलं मॉडेल हे महेशजींनी या ठिकाणी तयार केलं. आम्ही जे मच्छी मार्केट बघितलं सिडकोच्या माध्यमातून तयार केलेलं, अतिशय सुंदर मच्छी मार्केट, सगळ्या प्रकारच्या सोयी त्या ठिकाणी, विशेषतः आमच्या ज्या मच्छीमार भगिनी आहेत ज्यांना रस्त्यावर बसून मासे विकावे लागतात, अडचणींचा सामना करावा लागतो आणि लोकांनाही त्या सगळ्या रस्त्यावरच्या परिस्थितीमध्ये, घाणीमध्ये, ट्रॅफिकमध्ये मासे घ्यावे लागतात, आज त्यांच्याकरता अतिशय सुसज्ज अशा प्रकारचं हे जे काही मार्केट या ठिकाणी तयार झालेलं आहे, मी त्याबद्दल खरोखर महेश बाडलींचं अतिशय मनापासून अभिनंदन करतो.
अनेक गोष्टी ते सातत्याने करतात. मागच्या काळामध्ये मी मुख्यमंत्री असताना घारापुरी बेटावर वीज पोचवण्याचा उपक्रम त्यांनी हातामध्ये घेतला आणि इतक्या वर्षानंतर त्या ठिकाणी ती वीज पोचली, ज्याची दखल देशाच्या प्रधानमंत्र्यांनी घेतली आणि मन की बात मध्ये उल्लेख करून सांगितलं की इतक्या वर्षानंतर घारापुरी बेटावर अशा प्रकारची वीज पोचलेली आहे. स्वप्न असलं पाहिजे तर मोठंच असलं पाहिजे. फिशिंग हार्बर हे या ठिकाणी तयार होत आहे आणि स्वप्न काय आहे तर देशातलं सगळ्यात मोठं, सगळ्यात आधुनिक फिशिंग हार्बर तयार झालं पाहिजे. तुमचं हे स्वप्न निश्चितपणे पूर्ण होईल हा विश्वास मी तुम्हाला देतो. आमच्या मासेमारी करणाऱ्या लोकांबद्दल, आमच्या बांधवांबद्दल जेवढं काम हे मोदीजींच्या काळात झालं एवढं कधीच यापूर्वी झालं नाही आणि मला असं वाटतं की तेच स्वप्न आता उराशी बाळगून या ठिकाणी जो काही आपण फिशिंग हार्बर तयार करतोय त्यातनं एक मोठा व्यवसाय आणि व्यवहार हा उभा करण्याचं काम हे महेशजी तुम्ही करताय. मी तुम्हाला केवळ शुभेच्छाच देत नाही तर जोपर्यंत याचं काम पूर्ण होत नाही तोपर्यंत पूर्ण माझा पाठिंबा तुम्हाला असेल. जिथे काम थांबलं मला सांगा, त्या ठिकाणी ते काम पुढे रेटण्याचा प्रयत्न हा सातत्याने मी निश्चितपणे करेल.